या व्यक्तीचा निर्णय ऐकून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. रिटायर होऊन मौज करायला गेलेल्या बापाचं बोलणं ऐकून तुम्हाला सुद्धा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. हरियाणात राहणाऱ्या धर्मवीर नावाच्या व्यक्तीने एक व्हिडिओ इंस्टाग्रामवर पोस्ट केलेला आहे. यामध्ये ती व्यक्ती स्विमिंग पूलमध्ये दिसत आहे. त्यावेळी ती व्यक्ती म्हणाली की निवृत्तीनंतर मी अशा आयुष्याची कल्पना करत होतो. माझ्या मुलांचा असा समज होता की मी त्यांच्यासाठी पैसे सोडेन, पण मी त्यांना एक पैसाही देणार नाही. ते स्वतः का कमवू शकत नाही? मी काय ठेका घेतला आहे काय? मी माझ्या पैशाचा आनंद घेईन अशी असे ते या व्हिडिओमध्ये म्हणत आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी शेअर केलेला आहे.
बच्चों को लग रहा था मैं उनको पैसा छोड़ के जाऊंगा, पर हरामखोरों को एक कौड़ी नहीं दूंगा।
काहींनी कौतुक केलेलं आहे तर काहींनी संताप व्यक्त केलेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.